सातव्या वेतन आयोगानं कामगारांची निराशा केल्याची टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष लुईजिन फालेरो यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत केली त्याचबरोबर दिवाळीपूर्वी सरकारी कामगारांचं थकीत वेतन द्यावं अशी मागणी त्यांनी यावेळी केली ऑफ द पे कमिशन अर्लियर बट अ काँग्रेस पार्टी बोथ ॲट द सेंटर अँड द स्टेट लेवल हॅव इनक्रीज इट फॉर एक्झाम्पल इन टू थाउजंड सिक्स्थ पे कमिशन इट वॉज इनक्रीज फ्रॉम ट्वेंटी पर्सेंट टू फॉर्टी पर्सेंट This time, the recommendations is hardly fourteen percent, and even this fourteen percent, the government of Goa has not implemented. We strongly demand the government of Goa. To look at the plight of the government servants with a human face and ensure that the areas of the of implementation of recommendation of Seventh Pay Commission are given to the government servants. On or before the Diwali season. Or else it will prove that this government is anti employees, anti labor, and denying them whatever is rightfully owned by them and earned by them. या पत्रकार परिषदेत राजेश कोचरेकर राजन घाटे दीपक धारगळकर दिगंबर सावयकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्यांचं फालेरो यांनी पक्षात स्वागत केलं अराऊंड पांचशी सुमार कार्यकर्ते जॉईन मेन लीडर्स आयज जॉयन जातात एक बाब राजन मागीर एक्स जिला पंचायत मेंबर बाब दीपक नामदेव दरगलकर आनिक एक्स डायरेक्टर ऑफ डेप्यूटी डायरेक्टर ऑफ ट्रांसपोर्ट बाब दिगंबर विश्वनाथ सावय गावकर आज जॉईन जाता आणि त्यांच्या बरोबर आजारांनी कार्यकर्ते जॉईन जॉप हाय तारखे रे बाबा फोर्थ ऑफ नोव्हेंबर आय हार्टली वेलकम ऑल ऑफ देम आणि आय विश यू ऑल द सक्सेस सांगू सोदता की काँग्रेस पक्ष आताच खूप प्रश्न विचारताले एक पक्षच नो पण काँग्रेस पक्ष ही एक चळवळ ज्या चळवळीतल्या आमच्या देशात स्वातंत्र्य मेवल्या आमच्या देशाची उदरगत सुधारव विकास झाला गोयात तरी आम्हाला गटगराज मेवला तसे पैल सुटका मेवल्या आणि पासून गोया उदरगत सुधारप झाले जे काँग्रेस पक्षा बरोबर खूपशी उदरगत आणि सुधारप जातक आय वेलकम यू आय विश यू ऑल द सक्सेस तुमकां ब बरं यो येता आणि तुमक सांग सोदिता की जे प्रश्न तुम्ही सदांच विचारताय कोण सोडत कोण वयताय कोण येताय समजून घे काँग्रेस पक्ष ही एक चोडवड आणि फुडल्या दोन महिन्या भीत तुम्ही चोतले कितले लोक कितले लिडर काय लिडर आज घ्रेस पक्षा ये आज सरकार जो हा, तो सरकार काही लोकांना धमकी दिता देर इज नो फ्रीडम पण लोकशाही प्रमाणे प्रत्येक नागरिकाक अधिकार हा आपल्या पक्षात जक्षात जॉईन जाऊन आणि पक्षावरवी पक्ष म्हणजे इट ओनली अ व्हेकल काँग्रेस पार्टी इज अ व्हेकल फॉर डेवलॉपमेंट ॲन्ड प्रोग्रेस